संगीत आमच्या पोरीच नाव आहे जवळपास संगीतम. अरे पाचशे गाड्या, पाचशे रूट वेगवेगळे त्याचे परत मग.
आपल्या गाडीचं नाव काय आहे?
फालुदा खायला या, खायला फालुदा खायला. फालुदा आत्ता खाऊन झाला, खतरनाक डायरेक्ट. आता पावणीचे आता वाजले सव्वा आठ, पावणे नऊची गाडी जवळपास, अजून अर्धा घंटा. आणि सहज लाईव्ह घेतली म्हणून चला अर्धा घंटा तरी लाईव्ह घेऊ म्हणलं आपण.
म्हणत साहेब नमस्कार, कशा आहात तुम्ही? जेवण झालंय का? रात्रीचे वाजले सव्वा आठ आणि मी आलो होतो फालुदा खायला, जसं की मी पाहुण्यासोबत आहे ना. जय जिजाऊ, जय शिवराय. अं, मी आलो होतो फालुदा खायला, जो मी आता सध्या हडपसरला आहे, खराडी बायपासला. तुम्हाला फालुदा दुकान दाखवतो मी, खाऊन झालंय माझं. हा, चोरू चोरून खाल्लं सम समजा. हे बघा फालुदा दुकान आहे, बदाम शेक वगैरे वगैरे सगळं आहे. हे छान छान आहे एकदम बरं का, एकदम छान छान आहे. बसलोय खाऊन. हो काय, हा
अहो अरे बोला बरं, कुठे मग आपण?
हा. फोन आला होता, गाडी बुकिंग केली होती ना, त्याचा फोन आला होता. गाडीवाला म्हणता मी शास्त्रीनगरला आता. मग सांगितलं मी कुठं काय म्हणून त्याच्यामध्ये जाणार आहे आपण सर्व पाहून गाड्या. किल्ला दादा जय भीम, नमो बुद्धाय. एकटे एकटे खाल्ले, हा एकटे एकटे खाल्ले. तुम्हाला खायचं असेल तर ऑफर करतो तुम्हाला मी, यावा सर्वजण खाऊया सर्वजण. तसं आम्ही सर्व <laughs> तुम्हाला सोडून खाल्लंय ना. तर लाईव्ह नाही घेतले, लाईव्ह मध्ये कारण मोबाईल मध्ये चार्जिंग नाही. मस्त दादा, हो नाही होत आहे या खा. अजून घेऊ एकदा, मी खातो. नाही तुम्ही पण यावं खावायला. लाईक डन, धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. मी जास्त टाइम नाही घेणार, पंधरा मिनिटं घेणार, कारण मोबाईलवर चार्जिंग नाही. मला अजून इथनं पिंपरी चिंचवडला जायचं वापस. दादा जेवण झाले काय? मस्त माझे झाले. हो दादा, नाही अजून जेवण नाही झालं, आता जेवण पुढे गेला सर. मला पाहुण्यासोबत आहे. पाहुणा इथं नाश्ता बिष्टाचं दुकान नाही आहे. कारण मी खराडी बायपासच्या समोर आलो थोडं, वाघोलीच्या साईडला, वाघोलीच्या मागे आणि खराडीच्या पुढे, खराडी बायपासच्या पुढे. मी येत आहे सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरला, तयार राहा, बिंदासले यावा. हा ना भाऊ, कायम तुमच्या स- सेवेत आहे, कधी या, काय विषय नाही.
भगवान दादा सपोर्टिंग कमेंट केलं तर खूप खूप धन्यवाद. खूप एकदम मनापासून धन्यवाद तुमचं सर्वांचं. माझ्या लाईव्हला आलात. मी जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे, दहा मिनिटं, दहा नऊ मिनिटं लाईव्ह घेणार आहे, पंधरा मिनिटं लाईव्ह घेणार आहे फक्त मी. कारण की ना वेदांत हॉटेल पुणे, वेदांत हॉटेल पुणे, अं, ओके या या बिंदासली यावा, काय विषय नाही. या डिसेंबर महिन्यात, पुढच्या महिन्यात ना अजून खूप मग या बिंदासली माझी गाडी घेऊन फिरूया आपण सर्वजण. छोटीशी अं, माझ्याकडून सेवा नाही, सेवा बिवा काय नाही बाबा, एक भावाकडून ट्रीट तुम्हाला सर्वांना, लहान भावा यावा तुम्ही सर्वजण. आणि मी स्वतः केलेल्या हाताने रेसिपी रेसिपी माझ्या हाताने केलेली रेसिपी दाखवतो. दोघेही अहो आम्ही मग काय झालं, दाजी पण आहेत का, मग चालेल ना, दोघं या, काय विषय या तेवढं यावा. आणि मी स्वतः केलेली रेसिपी तुम्हाला खाऊ घालतो. <laughs> जमेल? हा हा जमेल, विषय काय काही राहताय साहेब, बस करावं. का म्हणताय असं? म्हणजे माझ्याकडून सेवा नाही होणार तुमची, माझ्याकडून पाहुणचार नाही होणार तुमचा, बस करा. भाऊ म्हणता आणि भावाकडून नाही बा, हे नाही भेटला आपल्याला. भाऊ दादा सपोर्टिंग कमेंट केलं तर खूप धन्यवाद. ताईसाहेब, मोना ताईसाहेब या तुम्ही नक्की या. अं, पाहुणचार घ्यावा लहान भावाचा, पुन्हा पण फिरवू आपण, फिरायला जाऊया. हो हो चालेल म्हटलं, हा ना म्हणलं चालेल ना, काही विषय नाही, यावा यावा बिंदासले यावा. गणेश दादा क्रांतिकारी जय भीम, भगवान दादा जय भीम, नमो बुद्धाय. झाले का जेवण? हा आणि मला नका घालवा खरंच. गणेश दादा क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. कशा आहात तुम्ही? या सर्वजण नक्की या, कमेंट करा. आणि अठ्ठावीस डिसेंबरला मला काहीच विषय नाही, सगळं फ्री असतो मी त्यावेळेस. बिंदासले यावा, चार पाच दिवस सुट्ट्या काढून यावा, स्पेशली स्पेशली यावा, काय विषय नाही. आणि गणेश दादा अमर भैया जय भीम नमो बुद्धाय, चार नंबर लाईक डन आहे का माझ्यासोबत ओळख? मग काय विषय करा बाबा, औरंगाबादचे गणेश दादा काय विषय करा. आणि जय भीम दादा, जय भीम ताई साहेब, मोना ताई साहेब, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय संविधान. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे दादा. माझा ब्लू घ्या, हा राहून द्या, काढून नाही घेत मी, राहून द्या. आणि त्याला काय होतं बहिणीला, करा कोणा मला ब्लॉक करता करा, पण मी दुसऱ्या आयडीने येते. म्हणजे राहू द्या की, हे पण आयडी असं चालेल, ती दुसरी आयडी पण चालेल, काय विषय नाही. दुसऱ्या आयडीला पण देतो ब्लू, काय विषय नाही एवढा, काय विषय नाही. यावा यावा. दिल दीवाना ना जाने क्यों खो गया. थंडी मला हेच कळणार, थंडी पडते पाऊस पडतोय, थंडी पडायला काही कळणार, आपण अंग थंड झालंय आणि स्वेटर घातलं का गरम होतंय, बाकी काय करणार.
आणि एक एक आहे.
Comedy with H P ninety two like done. धन्यवाद ताई साहेब. पावणे नऊ वाजता, नऊ वाजता येईल. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. करा कष्ट. हिंदुस्तान हिंदुस्तान पेट्रोल आहे मी.
म्हणत आहे ना.
बर बर बर, काय विषय नाही, यावा यावा.
आपण ना त्यांना ना बरं का अं,
नाही नाही, हिंदुस्तान पेट्रोल नाही आहे, हे इंडियन ऑइल आहे, इंडियन ऑइल समोरच आहे. दाखवतो तुम्हाला थांबा. नाही, समोर लेडीज आहे, नाही दाखवत, परत गोंधळ व्हायचं काम,
काय म्हणे सोनल, ताई सांगत नका, सांगत नका म्हणे त्या पोरांनी नाही.
कारण खूप जाम झाले परत. आणि पेट्रोल संपलं तर सांगाल, पेट्रोल पाठवते. नाही नाही, पेट्रोल बिट्रोल नाही संपत आपलं, पेट्रोल घेता नाही आपण, लहान नाही आपल्याकडे पेट्रोल पंपचा. हा हा, टँकर भरून पाठवताय, पाठवा, चालेल, पाठवा पाठवा, काय विषय नाही, पाठवा,
आम्हाला तरी आम्ही काय करते, पाच मिनिटं पाच मिनिटं पाच वाजले,
काहीच विषय नाही. डायरेक्ट माझं नाव हिंदुस्तान पेट्रोल आहे दादा. मग बर बर, माझं पण मग इंडियन ऑइल आहे डायरेक्ट,
पाच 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 वाजले लगेच पाच.
इंडियन इंडियन ऑइल. मी स्वतः केलेल्या रेसिपी सांगेल या.
असं झालं मग असं.
मी सध्या नाही घेत, आता बारा मिनिट झालेत, अजून तीन चार मिनिट घेतो लागेल. झाले सतरा टक्के चार्जिंग राहिली माझ्या ह्याच्यात, अजून दोन मिनिटं संपवतो, पंधरा टक्के बस, कारण मला जायचं लांब.
हा मग ते
कॅश काढून घेतले म्हणा मी.
लवकर उठलं, ते जॉईन केलं तर बरं आहे, नाही मला
काय सारखं काही नाही तिकट. ओके दादा. हा मग
तुला काय जॉईन व्हायला काय आहे? काय जॉईन होणार आहे?
ओके दादा, ओके ओके. हा ना, हा नाही काय आता काय सांगावा. मी लाईव्ह सध्या बंदच केली, दोन तीन दिवस झाले लाईव्ह नाही घेतले. काल नाही, परवा दिवशी नाही घेतली, त्याच्या आदल्या दिवशी नाही घेतली वाटतं मी. म्हणजे तीन दिवस लगातार, तीन दिवस लगातार नाही घेतली. आज बी वॉच टाइम खूप कमी होता, रपारप कमी होतो डायरेक्ट. कारण की मला माहिती आहे रपारप वॉच टाइम खूप कमी होतो म्हणून. काय करणार ना.
काका आपली लांब आहे ना, रॉयल नाही ना. पप्पा मारे येतात.
पाऊस नाही आहे साहेब, पाऊस नाही आहे. आवाळ दाखवतो, आवाळ दाखवतो तुम्हाला. त्याचा आवाळ बघा, काही चांदणं नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे पी एम पी एल बस खतरनाक विषय झालेला आहे, काय सांगावं. आमच्याकडे आज खूप पाऊस आला. द्या पाठवून पावसाने हिवाळ्यासोबत दोस्त हे केलेली आहे. अं, काय म्हणता सलगी जवळ, जे की बाबा थंडीला सांगितले तू येऊ नको सध्या, मी तुझा भाऊ पावसाळा हा अजून जिंदाबाद आहे, मी त्यांच्यावर कर करतो. त्याला पडणार रप रप. मक्का नेली, सोयाबीन नेली, आता काय गहू आणि ज्वारी नेतो, हरभरा नेतो, काय माहिती. काल खूप ऊन होतं. हा काल ऊन, आज पाऊस, विशेष नाही डायरेक्ट.
आवाज. आता मी लाईव्ह बंद करणार आहे, कारण की माझ्या लाईव्हला कोणी आलंच नाही, काय माहित नाही. आता सध्या हे महिना जो नोव्हेंबर नोव्हेंबर महिना चालू आहे, हा नोव्हेंबर महिना चालू आहे. नोव्हेंबर महिना सध्या रुसवा काय काय फुसवा काय राग भरणे राग भरणे फुगून बसणे हा कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे सध्या. आणि हा कार्यक्रम मला जम पडत येत नाही बा, राग नाही बा. काय सांगू, तुम्ही अचानक लाईव्ह घेतली ना. अहो अचानक नाही जायचं आहे, माझा टाइम आहे सात ते नऊ, मी पावणे आठला सव्वा आठला चालू केली ना. म्हणून ठीक आहे, जाऊ द्या, काय विषय हो. हा मी मोकळा आहे म्हणून सगळे मोकळे आहेत का? नाही, प्रत्येकाला काम आहेत आणि प्रत्येक जसा वेळ मिळेल तसा लाईव्हला सपोर्ट करतात. हा मी मी भांडत नाही. कसं असतंय, कोणाला टाइम असतो कोणाला नसतो, जसं जसं त्यांना टाइम मिळतो तसं तसं लाईव्हला येतात आणि सर्वांना एक साथ सपोर्ट करू शकत नाही ना, म्हणून. हा असं बा बाकीचे समजून घेऊ का ना समजून मला घेणं नाही नाही पण मी समजून घेऊ शकतो बा, एवढं मला मात्र चांगलं आहे. कारण की मला काम असतं ज्यावेळेस मी कोणाच्या लाईव्हला जाऊ शकत नाही, ठीक आहे ना, ते समजून घेतात मला किंवा बोलून दाखवत असेल, काही जण बोलतात पण don't mind, मला काही हे नाही की बाबा कोणी मला बोलत असं म्हणून नाही. कारण की काय, बाय बाय अमर भैया, आमचा सपोर्ट कर कसा असतो बिगर लाईव्ह सांगा तुम्ही प्रत्येक लाईव्हवर. नाही नाही एकदम मस्त असतो तुमचा सपोर्ट, विशेष नाही डायरेक्ट खतरनाक. माझ्या विषय नाही, प्रत्येक प्रत्येक लाईव्हला तुमचा सपोर्ट असतो. माझ्या लाईव्हला तर डोळे लावून येतात, मी विशेष नाही काही, मी तुम्हाला बोलूच शकत नाही की तुमचा लाईव्ह तुमचा सपोर्ट नसतो म्हणून म्हणत नाही. तुम्ही माझ्या लाईव्हला येता, बोलता, कमेंट करता छान छान, एकदम मस्त आवडलं मला. असा सपोर्ट राहू द्या भावावर. तुमच्या सर्वांच्या सपोर्टनी एक हजार सबस्क्राईब झाले आपले, विषय लवकरच मोठे होऊ आपण, तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि नवीन नवीन व्हिडिओ कसं आहे ना, अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवत येत नाही, पण ज्यावेळेस आपली स्वप्न सुंदरी माझी फुलराणी, मी तुला जवळपास चार वर्षापासून माझ्या फुलराणी म्हणतो तिला मी, मनातली आहे, एक घेतली पिकअप, असंच तर टीचर फुटाणे नाही टाकलं होतं, नाही टाकलं टीचर, फक्त भाऊ टाकलं मित्राने, मित्र आणि मी.
झाले का? आम्ही डायरेक्ट आलो, ते बसलो, बसलो म्हातारी गाडी
माझा मित्र खूप जिगरी आहे, पवन बंपोलार म्हणून, जो पुसदचा आहे. आणि
दुपार झाली जेवण केलं.
आता हे घेणार आहे जे काय नशिबात, अजून बुक नाही केली, बुक करत चालेल प्लॅन, अजून चार पाच दिवसात होईल बुक, सांगता येत नाही. बाय सर्वांना.
काय आहे.